गोबी खूप मोठी होती. म्हटलं चला आज याचे मंचुरियन बनवू दुपारून. तर मस्त हे पण आले होते आणि मग मस्त असे गोबी खिशायला घेतली. एवढी भारी होती, मला हातात बसत नव्हती. मग गोबी खिसल्यानंतर त्यातलं पूर्ण असं पाणी काढून घेतलं, नाही तर पूर्ण असं ते चिकट होऊन जाते. पूर्ण असं पाणी काढून घेतल्यानंतर हे अद्रक लसण ठेचलेलं होतं, हे पण टाकलं होतं त्याच्यात, मस्त अशी त्याची टेस्ट येते. त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ हे पण टाकलं आणि त्याला कुरकुरीतपणा यासाठी 2 चम्मच मी कॉर्नफ्लॉवर टाकला आणि 2 चम्मच मैदा पण टाकून घेतला. मस्त असं ते मिक्स करून घेतलं आणि जो कुरड्याचा कलर राहते आपल्या घरी तो मी लाल कलर थोडासा टाकला, जेणेकरून त्याला लालवटपणा येणार म्हणून. जास्त जर टाकला तो कडू होते म्हणून मी थोडंसं टाकला आणि पाणी न टाकता ते मस्त असं भिजवून घेतलं. पाणी न टाकता ते भिजवले जाते, कारण की गोबीमध्ये आधीच पाणी असते, तर त्या पाण्याचा वापर न करता ते मस्त असं भिजवून घेतलं. भिजल्यानंतर फक्त 5च मिनिट ठेवून दिलं. नंतर मस्त कमी गॅसवर ते तळून घेतले. जर जास्त गॅस केलं ते लवकर होतात, पण ते असे म्हणजे जळतात पण आणि काळे पण होतात. जळले की ते आतमधून होत पण नाही, म्हणून असं मध्यम गॅसवर असे मस्त असे तळून घेतले. ते एवढे मस्त झाले होते, कुरकुरीत झाले होते. म्हटलं चला नाहीतरी गाड्यावर भेटतात तसेच बनवू. त्याच्यानंतर मग यांले पण दिले होते, यांले पण आवडले होते, मस्त झाले होते. त्यातलाच मग मला पण एक देऊन दिला त्यांना खायला. तू पण खाऊन पाहा म्हटलं कसं झालं. म्हटलं एकच दिला. मग मी पण बसली तिथं, म्हटलं संपेच्या आधी पडले खाऊन घेतो. तर चला तुम्ही पण बनवा. व्हिडिओ आवडल्यास तर सबस्क्राईब करा.